Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये 1500च्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये 3000च्या खरेदीवर प्रेस, रुपये 5000च्या खरेदीवर मोप सेट, रुपये 7500च्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये 10,000च्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर 30% डिस्काउंट. गारवा मान्सूनचा, आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. लोकमान्य cloth stores, main road, कच्ची चौक, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. उमरखेड येथे 10 ऑगस्टला मोफत श्रवण यंत्र व इतर साहित्य वाटप होणार. भारतीय कृत्रिम अंग निर्माण निगम अल्मिको मुंबई व महात्मा फुले आंबेडकर शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने 10 ऑगस्ट 2024 ला सकाळी 10 वाजता गोसो सारडा राजस्थानी भवन, महागाव रोड, उमरखेड येथे मोफत श्रवण यंत्र व इतर साहित्य वाटप कार्यक्रम होणार आहे. दिनांक 6, 7 व 8 सप्टेंबर 2023 रोजी उमरखेड, ढाणकी व महागाव येथे तपासणी झालेल्या लाभार्थ्यांनाच साहित्य वाटप होणार आहे. यवतमाळचे आमदार मदन येरावार यांच्या अध्यक्षतेखाली व उद्घाटक माजी आमदार उत्तमराव इंगळे उद्घाटक म्हणून, तर अनेक प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न होणार आहे. या कार्यक्रमास उपस्थित राहण्याचे आवाहन संयोजक महेंद्र मानकर, अध्यक्ष महात्मा फुले आंबेडकर शैक्षणिक व सांस्कृतिक प्रतिष्ठान तथा जिल्हाध्यक्ष रिपाई व संयोजक नितीन भुतडा, प्रभारी यवतमाळ वाशिम लोकसभा क्षेत्र तथा जिल्हाध्यक्ष समन्वयक यवतमाळ पुसद यांनी केले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.